हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्व? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी सकाळपासून यांच्या मागे लागलेली की आपण बाहेर जाऊयात म्हणून. आज सुट्टी होती आणि सुट्टीच्या दिवशी आम्ही घरात बसतच नाही. आम्ही दोघं असल्यामुळे बाहेर कुठेतरी जातोच म्हणजे जातो, पण त्यांच्या मागे लागावं लागतं की चला चला म्हणून, कारण इकडे खूप ट्रॅफिक असते. तर ह्यांना ट्रॅफिकचं कुठे जायचं म्हटलं की नको वाटतं. पण ह्यांचा मूड झाला, मग संध्याकाळी आम्ही 6:30-7 वाजता निघालो बाहेर.
आम्ही दिवसभर बसलोय घरामध्ये आणि आत्ता निघालोय बाहेर जाण्यासाठी. वाजलेत, किती वाजले? 7, 7:30 झालेत ना? 6:30 झालेत. आता आम्ही निघालोय बाहेर इकडे. मस्तपैकी.
घरात इतकी थंडी वाजत होती आणि बाहेर आलं की काही ठिकाणी थंडी वाजते तर काही ठिकाणी वाजत नव्हती. तर असं पण वाटत होतं की स्वेटर उगाचच घातलं. आम्ही दोघांनी एकदम असं हेवी असं स्वेटर घातलं, कारण घरामध्ये इतकी थंडी वाजते ना आमच्या, काय सांगू तुम्हाला. पण बाहेर आल्यानंतर काही ठिकाणी वाजत होती तर काही ठिकाणी नव्हती वाजत. पण मग यांना म्हटलं उगाच आपण स्वेटर घातलं. आणि रात्रीच्या टायमाला तुम्ही बघू शकता कसलं भारी वाटतं ह्या साईडला, खूपच सुंदर दिसतं लाईटिंग आणि वेगवेगळ्या लाईट्स राहतात ना, त्या खूपच भारी दिसतात. आणि इकडे मला म्हणजे तुम्ही 10 वेळेस जरी म्हटलं तर मला काही बोर होणार नाही, खूप छान वाटतं इकडे. आणि इकडे एक Winter Mela म्हणून लागलेला, तर तिथे जावं म्हटलं, कारण खूप व्हिडिओ बघितले मी, तर म्हटलं तिथे जाऊया, कारण आकाश पाळणे वगैरे होते. आणि ह्यावेळेस आम्ही औरंगाबादला गेली नव्हती आणि तिथे जत्रा आमच्या तिकडे पण औरंगाबादला खूप मोठी भरते आणि आकाश पाळण्यामध्ये मी बसते म्हणजे बसते, पण ह्यावेळेस काही गेली नाही, तर म्हटलं इथे बसवा, बसता येईल म्हणून मग इथे आली. पण इथे पण काय माहिती बसायला भेटतं का नाही. इतकी गर्दी होती तर मला वाटत नव्हतं की आम्ही म्हणजे तेवढ्या गर्दीतून मला हे नेतील म्हणून, पण शेवटी नेलं. तर हे बघा बाबासाहेबांचा स्टॅच्यू किती मस्त आहे आणि इतका मोठा आहे ना, खूप मोठा आहे. व्हिडिओमध्ये छोटा दिसत असेल पण प्रत्यक्षात बघितलं तर खूप मोठा वाटतोय. आणि हे असं काही एंट्रीच्या साईडला म्हणजे फ्रंटला असं काही त्यांनी डेकोरेशन केलेलं, पूर्ण इतकं मस्त केलं ना, काय सांगू तुम्हाला. लाईटिंग ते इतकं भारी आणि इतकी गर्दी होती ना, खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूपच जास्त. आणि पर पर्सन 100 रुपीज काही तिकीट होतं एंट्रीचं. तर बघा किती लाईन आहेत, तर इतकी गर्दी होती. कधी कधी वाटत होतं हे नेतात की नाही नेत, पण शेवटी त्यांनी लाईनमध्ये थांबले आणि तिकीट काढायला लागले. आणि आमच्याकडे कॅश पण नव्हती आणि ऑनलाईन पेमेंट तिथे नव्हती.
एवढ्या गर्दीत कधी आले असतील तुम्ही?
असं काही त्यांनी आर्टिफिशियल वॉटरफॉल बनवलेला, DJ लावलेला, इतके छान छान गाणं वाजत होते आणि जसं गाणे वाजेल तसे कलर चेंज होते, तर खूपच मस्त वाटत होतं. आणि खरंच जवळून जर बघितलं ना तर मला वाटलेलं की ते उगी पाणी खोटं नकली असेल, पण जवळ गेल्यानंतर कळालं की ते रिअल पाणी होतं आणि इतकं सुंदर वाटत होतं. पण तिथे काढण्यासाठी इतकी गर्दी झालेली, फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी खूप लोकं, इतकी गर्दी झालेली, खूप गर्दी. तर मग आम्ही काही लांबूनच बघितलं, पण मग पुढे गेल्यानंतर थोडंसं गर्दी कमी वाटली, तर म्हटलं जाऊन येते, बघते तरी कसं आहे म्हणून. तर पुढे गेली तर खूपच छान फोटो पण येत होते, पण मी काय फोटो वगैरे काढले नाही, कारण लोकं सारखे मध्ये ये जा करत होते म्हणून मग फोटोच काढला नाही. मी म्हटलं चला पुढे खूप काही आहे म्हणतात बघण्यासारखं, इथेच तर जर थांबलो तर आपल्याला वेळ पुरणार नाही बघण्यासाठी. तर आम्ही पुढे गेलो तर पुढे पण इतकी गर्दी होती आणि ते स्नोफॉलचं पण ह्यांनी केलेलं आणि ते गाणे लावलेले, तर लोकं खूप लेकरांसोबत लेकरं घेऊन डान्स करत होते, बायकाही नाचत होत्या. आणि पुढे गेलो तर तिथे पण काही ॲनिमल्स बनवलेले त्यांनी आर्टिफिशियल, ते पण खूप सुंदर होतं. तर तिथे पण बघा ना तुम्ही किती गर्दी आहे, खूप गर्दी झालेली. तर हे म्हणत होते की आता काढलं आहे तिकीट, पण चल म्हणून इथनंच माघारी जाऊ घरी म्हणून. तर म्हटलं काढलं आहे तिकीट, आता बघायचं आणि मग जायचं म्हणून नाही का त्यांना बळजबरी मी घेऊन आली आहे. तर बघा तुम्ही इतकी गर्दी आहे तिथे, काय सांगूच नका. असं काही मध्ये बनवलेलं खूप सुंदर होतं. आणि आमचं असं चाललेलं की जत्रा बघण्यासाठी कुठं 100 रुपये तिकीट असतं का म्हणून, पण ह्यांनी जे असं आर्टिफिशियल काय काय बनवलं आहे तर त्याला भरपूर खर्च आला असेल म्हणून त्यांनी एंट्री तिकीट ठेवलेलं असणार, भरपूर 100 रुपये तरी तिकीट ठेवलं असावं असं मग आम्हाला कळालं. आणि मला जेवढं व्हिडिओ करता येईल, कारण गर्दी खूप होती आणि व्हिडिओही करायला व्यवस्थित जमत नव्हतं, पण माझ्याकडनं जेवढं होईल मी तेवढं व्हिडिओ करायचा प्रयत्न केला आहे. हा जो हत्ती आहे असं वाटत होतं की प्रत्यक्षात आपल्यासमोर थांबलेला ओरिजिनल हत्ती आहे काय काय असं वाटत होतं. खूपच छान असं व्हिडिओमध्ये किंवा कॅमेरामध्ये असं व्यवस्थित दिसत नव्हतं, पण असं समोरासमोर बघितलं ना सेम तसंच वाटत होतं. सेटअप इतका सुंदर बनवलं आहे, लोकांनी व्यवस्थित बघितलं तर प्रत्येकाला त्याचा आनंद घेता येईल, पण लोकं कुठेही गेलं तर असंच गर्दी करतात, असं व्यवस्थित बघतच नाहीत कुठेही जा तुम्ही. तर बघा ना तुम्ही इतकं सुंदर सेटअप बनवला आहे. जर माझी लक्की असती, म्हणजे भावाची मुलगी असती, तर तिने इतकं ती खुश झाली असती. जर ती आली, म्हणजे येणार आहे ती, जर ती आली तर तेव्हा जर हे मेला असला तर तिला नक्की घेऊन येऊ, पण माहिती नाही माझे भाऊ पण त्यांना गर्दी आवडत नाही, तर ते पण घेऊन येतील का नाही नाही सांगता येत, पण मी आणि ह्यांनी घेऊन येतील, घेऊन येऊ तिला. तर फायनली आमचं सर्व बघून झालं, आता निघालो आम्ही. इथे खूप गर्दी होती म्हणून म्हटलं चला लवकर लवकर बाहेर पडूया.
हे इकडे सगळं शॉपिंगचं आहे.
तर निघालो आम्ही. बघा ना तुम्ही किती गर्दी आहे.
हे 200.
आता बाहेर पडल्यानंतर बघते तर काय इतकं शॉपिंगचे स्टॉल होते ना, तर एंट्री केल्या केल्या तिथे लेडीजचे, लहान लेकरांचे कपडे होते. म्हणजे एक आपल्याकडे कसं एक्झिबिशन भरतं अगदी तसंच होतं. काश्मीरी शॉल्स, काश्मीरी स्वेटर्स, म्हणजे भरपूर काय काय होतं बघण्यासारखं आणि घेण्यासारखं भरपूर होतं, पण फक्त आपल्याला बार्गेनिंग करता आली पाहिजे.
जॅकेट 500.
आणि इथे चप्पल्स पण होत्या आणि हे म्हणत होते फक्त लेडीजचंच दिसतं, जेंट्ससाठी तर काही दिसतच नाही आहे. मग म्हटलं अशा ठिकाणी लेडीजच जास्त शॉपिंग करतात तर लेडीजचंच राहणार ना. तर येथे काही चप्पल, सँडल्स, फ्लॅट्स, परत हिलचे होते, शूज होते, ज्युती होती, असे खूप व्हरायटी होती लहान लेकरापासून तर मोठ्यापर्यंत. तर मला वाटलं की ज्युती वगैरे काय छान आहे का बघते, आवडतं का, तर इथे काही आवडलं नाही आणि तिथे कोणी सांगायलाही तयार नाही. आणि बांगड्या तर तुम्ही म्हणाल, हैदराबादला बांगड्या इतक्या फेमस आहेत ना, खूप छान छान भेटतात. आणि हे बघा, हे काश्मीरीचं स्टॉल होता आणि तिथे खूप छान ड्रेस होते, पण इतके महाग होते.
काश्मीर वर्क.
आणि ही काय मला फायनली जयपुरी ज्युती पाहिजे होती, तर ते शॉप भेटलं मला. तर मी बघत होते आणि आवडली पण मला, 2-3 मी ट्राय केल्या आणखीन. मग म्हणजे पूर्ण बघत नाही तोपर्यंत आपल्या मनाला कुठं शांती भेटतच नाही. तर मी तरी पण अजून बघत होते की कुठे काही छान दिसतंय का अजून. तर मी जर जरा त्यांनी कमी रेटमध्ये दिल्या असत्या तर मी 2 तरी घेतल्या असत्या, पण ते कमी करायला तयारच नव्हते. आणि आपण जर नॉर्मली असं साध्या दुकानात जर गेलो तर ते ॲटलिस्ट कमी तरी करतात, पण हे अजिबात करत नव्हते. एक 700ला म्हणत होते. मग मी म्हटलं त्यांना ॲटलिस्ट 500 रुपयाला तरी द्या, तर त्यांनी कमी किंमतच केली नाही. मग मी म्हटलं राहू दे बाबा, आमच्या तिकडे नाही का भेटतं का बघेल म्हणून नाही का. मग मी ट्राय करून निघाले वापस, कारण तुम्ही 50-60 रुपये तरी ॲटलिस्ट कमी करायला पाहिजे. माहिती आहे त्यांना पण इथे रेंट द्यावं लागतं, पण तुम्ही एकदमच एवढी किंमत म्हटल्यानंतर तो समोरचा माणूस काय करणार आहे, घेईल का, हा पण त्यांनी विचार करायला हवा. तर मग मी नेहमीसारखंच बाहेर निघाली. ह्यावरनं हे मला चिडवत पण होते, खूप आवडलेली पण मला. नंतर बाहेर आल्यानंतर मग हे म्हणत होते की घे घे म्हणून, पण मी म्हटलं राहू द्या. मी तिकडे गेली म्हणजे माझ्या घरी औरंगाबादला, तर तिकडे मला दुकानं पण भरपूर माहिती आहे, तर तिथनं घेईल. तर मग इथे पुढे आल्यानंतर असं चॉकलेट्स होते वेगवेगळे आणि खायच्या पण वस्तू, लोणचे, भरपूर काय काय होतं, ज्वेलरी होती, कानातले इतके मस्त मस्त होते. पण मग मी ते घेऊन उगी घरामध्ये ओझं कशाला करायचं म्हणून मग काही घेतलं नाही. आपण काहीतरी सणवार असलं कीच घालतो, मग उगी घ्यायचं आणि घरात ठेवायचं, त्याला काही अर्थ नाही. आणि मी ह्यांना खूप मागे लागलेले की चला ना आकाश पाळण्यात बसू, तर ह्यांना भीती वाटते म्हणे हे कधी बसलेलेच नाही आहेत. तर मग नको म्हटले ते, तर मग मी पण कॅन्सल केलं. आणि इथे पण मला ही शॉर्ट कुर्ती आवडलेली, पण मग म्हटलं ते पण जाऊ द्या. तर इथे काय असं घरात लागणाऱ्या वस्तू होत्या, तर तिथे म्हटलं काही आहे का आपल्याला आवडतं का म्हणून फिरू म्हणून गेली. पण घरात म्हणजे जे जे लागणाऱ्या वस्तू तर त्या आहेत आणि उगीच आपण कशाला पसारा करायचा म्हणून मग निघाले. हे बघा चॉकलेट्स किती सुंदर सुंदर होते. चॉकलेट म्हणतात की त्याला काय म्हणतात मला नाही माहिती, पण खूप छान छान होते. आणि हे बघा इकडे सगळं खायचे स्टॉल होते. तर आम्ही काही नमकीन पण घेतलेत, काही चिप्स घेतलेत केरळचे म्हणून. ह्यांना काय केलं माहिती आहे का, केरळचे आम्हाला येताना टॅक्स वगैरे लागतं म्हणून दिलं त्यांनी, पण बघितल्यानंतर ते घरी आल्यानंतर त्यावरती बघितलं तर हैदराबादचा ॲड्रेस दिसला. मी खूप हसली ह्यांना. किचन्स पण इतके सुंदर होते ना. आणि यांना म्हटलं की बघा तुम्ही इतक्या वेळ म्हणत होते की लेडीजसाठी सर्व भरलं आहे की काय, तर आता बघा जेंट्ससाठी पण आहे की नाही ते बघा. वॉचेस आहेत, गॉगल्स आहेत, जर तुम्हाला काय घ्यायचे ते बघा म्हटलं, घ्या मी घेऊन देते म्हटलं. तर हे हसायला लागले. ते बघून झाल्यानंतर आम्ही परत असंच पुढे निघालो, कारण घरी जायला पण उशीर होत होता, घर लांब होता आणि रात्रीच्या टायमाला इथे थोडंसं भीती पण वाटते नवीन ठिकाणी म्हटल्यानंतर. तर इकडे पुढे आल्यानंतर एक स्टॉल बघितला, तर तिथे खायच्या वस्तू खूप छान छान होत्या. तर ह्यांनी एक टेस्ट केलं तर त्यांना आवडलं. ते मुरकुल, आपल्याकडे मुरकुल म्हणतात, मुरकुल म्हणजे जे गोल असतं चकलीसारखं, तर काही ठिकाणी मुरकुलही म्हणतात त्याला, तर तसं इकडे मुरकू म्हणतात, तर ते घेतलं. इकडे काश्मीरवरून ड्रायफ्रुट्स आलेले म्हणे. आणि इथे बघते तर काय साडी इतक्या सुंदर सुंदर होत्या, पण खूपच सांगत होते रेट काहीतरी आवाढव्य, तर नाही हे केलं. आणि मग इथे आईस्क्रीम वगैरे खाल्ली, पाणी पिलं आणि परत निघालो पुढे म्हणजे बाहेर जाण्यासाठी. तर इथे असं काही खायचे स्टॉल होते, त्यांना म्हटलं काहीतरी खाऊ घालू, कारण आपण असं जत्रेमध्ये जेव्हा येतो तर असा मोठा पापड असतो, तर तो मला इतका आवडतो. तर ह्यांनी अजिबात खाऊ दिला नाही मला, म्हणे तुझ्या रिस्कवरती खा, खूप ऑइली आणि कसं आहे काय माहिती. तर ह्यांनी नकोच म्हणे, आपण बाहेर खाऊ काहीतरी. तर हे बघा ना, मला ह्याच्यातही बसायचं होतं, पण कोणी सोबतीला असलं तर बसू शकते, पण हे काही बसलेच नाही शेवटी कशात पण. मग निघालो आम्ही बाहेर. बघा लहान लेकरं पण किती एन्जॉय करतात. हे कधीच बसलेले नाहीत म्हणजे आकाश पाळण्यामध्ये. मी ह्या टायमाला आमच्या बायडी माऊला खूप मिस करते. बायडी असते तर आम्ही दोघी सगळ्या राईड्समध्ये बसलो असतो आणि खूप मज्जा केली असती. बघू जर हे असलं अजून पण थोड्या दिवस तर मग कोणी आलं तर मग मी त्यांच्यासोबत जाईल आणि खेळेल, म्हणजे खेळणार. आणि आम्ही बाहेर निघालो आणि बाहेर येऊन बघते तर काय इतकं सुंदर गाणे वाजत होते मोठ्या आवाजात, DJ type. आणि असे काही कारंजे होते, खूप छान वाटत होतं. सगळे मस्त बघत थांबलेले. आणि तो जो दिसतोय तो बाबासाहेबांचा स्टॅच्यू आहे आणि हे हुसेन सागरचं लास्ट पॉईंट आहे, हे जे इथे दिसतंय ना तर ते. आणि मस्त असं रात्रीच्या टायमाला इतकं सुंदर वाटत होतं, गाणे पण खूप छान वाजत होते.
त्यांना म्हटलं एखादा फोटो तरी काढला माझा ॲटलिस्ट. यांनी फोटो तर अजिबात काढलेला नाही, कारण गर्दी त्यांना सहनच होत नाही.
मग
तुला कसं वाटलं?
काही खाऊच नाही घातलं तर.
मी रेडी होतो, तूच नाही खाल्लं.
खोटारडे. उतरा इथनं.
ठीक होतं.
ह्यांनी बघा तिथे इतकं घाण असतं म्हणून ह्यांनी काहीच खाऊ घातलं नाही. आता मी खाणार काहीतरी.
तीन गाड्या ना, एक ही लेके गया, लेके गया.
तर आता मी निघालोय, पुढे गेल्यानंतर घाला काहीतरी खाऊ घालणार असं. हा प्रशांत म्हणत असं, हा ऐका म्हणे ना, मला काय फरक पडत नाही. खायचे खायच्या बाबतीमध्ये मी नाही लावत, बिंदास खाते. गर्दी बघा, रात्री सुद्धा इतके लोक होते ना, काय सांगू तुम्हाला. आता प्रशांतची मज्जा बघा. प्रशांत पॅराडाईज मध्ये जायचं बिर्याणी खायला
चला.
म्हंटल ना, पॅराडाईज हॉटेल आहे पण बिर्याणी.
इकडूनच तर आलो होतो.
आ बाबासाहेबांची मूर्ती इकडनं नव्हतं आलो. वा, हे चांगलं आहे पॅराडाईजचं. KFC पण आहे, मॅगडी पण आहे. कुठे घेऊन जाता? कुठेच नाही घेऊन जात प्रशांत, बघितलं ना? नका नका, कुठेच नका, चला चला.
पॅराडाईजच आहे.
हा नको. म्हण बघत होती की काय खायचं का, तर ह्यांनी लगेच थांबवलं, बघितलं का?
काय झालं करत
चला घरी. रायटिंग आहे म्हणे आणि बिर्याणी.
मला कधीच खाऊ देत नाही, खूप अन्याय करत आहे माझ्यावरती. बिर्याणी खायचं खाऊ देत नाही आता मला.
चला चला. त्या हॉर्न वाजवा ना त्या गाडीवाल्याला.
पॅराडाईज इथं बघ.
हिरो कधी नाही. चला, वक्ती झाड लागती बिर्याणी.
हं?
चला.
कसली आहेस रे?
मला तुम्ही तिथं पुढं काहीतरी खाऊ.
पापड नाही खाऊ दिलं.
इकडच्या लोकांना इतकी घाई असते ना जायच्या टायमाला, विचारू नका, इतके घाई घाई करतात, काय सांगायचं तुम्हाला आता. ह्यांनी काय म्हटलं माहितीये का, पॅराडाईज जेव्हा खाऊ घालायचं, ए हे कुठं आणलं माहितीये का रस्ता मधून नेतो आता हा, त्या ह्याच्याकडनं नाही घेऊन जाणार, हुसेन सागरकडनं नाही घेऊन जाणार, आणि ह्या रस्त्याला काहीच नाहीये.
बस आता काही नको खाऊ, मला खाऊ दिले नाही तर.
असं असतं का कुठं?
ह्यांना मी असंच बघत होते की हे बघा समोर पॅराडाईज आहे, खायचं का, तर हे लगेच घेऊन गेले आणि थांबवले तिथे, चल जाऊयात म्हणून. मला तर काय म्हटलं तुम्ही डायटिंग म्हणते आणि आता खायचं म्हणते, तर ह्यांनी मला मधनं कुठेतरून रस्ता काढला ह्यांनी. हे तर बघा किती सामसूम आहे, अंधार आहे, काय गाड्या नाही, काय नाही, लाईट नाही, काय नाही, खूपच भीती वाटत होती.
का मी ह्यांना बिर्याणी नाही खाऊ दिली तर ह्यांनी काय म्हणताय, ह्यांच्याच तोंडून नाही का, काय म्हटले तुम्ही, काय म्हणताय, आपली जोडी चांगली नाहीये, म्हणजे योग्य नाहीये असं म्हणताय. ह्यांना काय म्हणायचंय काय माहिती, ह्यांच्यासोबत बसून बिर्याणी खायला हवी की काय? आ का थांबवलेलं?
घेऊन जायचं होतं.
चला की मग. रस्ता चुकून माझ्या, मला तर वाटतं माझ्यासारखी ह्यांना बायकोच भेटली नाही. उलट ह्यांनी शुक्र मानायला पाहिजे, है की नाही? हे बघा वाजलेत 9:30 वाजलेत आणि दुकानं बघा सगळे बंद झालेले आहेत. हे बघा इकडच्या पण साईडचे, दोन्ही साईडचे दुकानं सर्व बंद झाले. आणि आपल्या महाराष्ट्रात 11, 12, 1 वाजेपर्यंत सुरू असतं.
आज संडे होता आणि यांना बिर्याणी खायचा खूप मूड झालेला. सकाळी हे उठले नव्हते म्हणून मी काय बनवली नाही, तर मग म्हटलं की चला जाऊ द्या म्हणून, आता उशीर पण झाला, घरी जाऊन स्वयंपाक कुठे करायचा म्हणून मग इथे ह्यांच्या ऑफिसजवळ एक पिस्ता हाऊस म्हणून एक हॉटेल आहे, तर तिथे दोन्ही पण भेटतं, म्हणजे व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण भेटतं.
तुमची मर्जी.
तर मग मी नॉनव्हेज खात नाही, तर ह्यांना बिर्याणी खायची म्हणून होतं, तर मी म्हटलं तुम्ही ते खा, मी व्हेज काहीतरी खाईल म्हणून.
इथं फोटो पण काढू शकतो ना? ते घ्या चहा.
मग मस्त असं आमचं जेवण वगैरे करून झालं. त्यानंतर मग इथे चहा खूप छान भेटतो. हे बोलले की चहा पिती का, कारण इकडे मी रोज प्यायला येतो म्हटल्यानंतर म्हटलं मग पिऊनच बघते, कारण थंडीच तेवढी वाजत होती. तर मग मी चहा पिण्यासाठी घेतला. म्हटलं आपल्या तिकडं येवले अमृततुल्य जसं टेस्ट आहे सेम तशी आहे का म्हणून नाही का बघावं म्हटलं. तर थोडंसं थंड झाल्यानंतर पिऊन सांगते कसं होतं म्हणून. ह्यांना विचारलं की एक कप कितीला भेटला, तर हे बोलले की 25 रुपयाला आणि खायला पण भरपूर होतं. मी म्हटलं काहीच नको, मला नुसता चहा प्यायचा आहे, तर पिऊन सांगते.
जाफरानी चहा आहे म्हणे, जाफरानी पिस्ता हाऊसचा जाफरानी चहा.
पिस्ता
बकवास आहे आपला येवलेचा, आपला अमृततुल्य आणि येवलेचा भारी आहे ह्याच्यापेक्षा.
पिस्ता हाऊस.
फोटो.
हो प्रशांत, आपलं पुणे नाही तर माझं औरंगाबादच छान आहे. पुणे ठीक आहे औरंगाबादपेक्षा. हैदराबाद चहा, इतकं चहासाठी हे म्हणतात.
हे बघ, इथं ते चर्च शूट करतो, इथं फादर येतो म्हणा कुठून तर.
हां, फायनली आलोय आम्ही घरी आता मस्तपैकी. आम्ही काय आणले बघा, आम्हाला उल्लू बनवले हे चिप्स घेताना म्हणे की केरळवरनं बनलेलं आहे, इकडं यायला एवढे पैसे खर्च होतात, आम्हाला टोल वगैरे लागतो असं तसं म्हणून खूप काय बोललं. आणि माझ्या मिस्टरांना खरंच वाटून त्यांनी घेतलं आहे ओडूसक 100 रुपयेचं आहे आणि काहीच नाही, हे फक्त हवा भरलेली आहे. आणि ह्याच्यावरती बघितलं हे कुठं बनलं आहे, हे बघा दिसतंय हैदराबाद. असंच हे कुठे पण फसतात. तर भेटूया पुन्हा. बाय.